पती विशालच्या व्यस्ततेमुळे सुषमाच्या आयुष्यात आलेला एकटेपणा राहुलने अशा प्रकारे भरून काढला की ती त्याच्या प्रेमात पडली. मग एके दिवशी त्याने राहुलला फोनवर बोलताना ऐकले आणि आज रविवार आहे. दिवसभर पाऊस पडत आहे. काही वेळापूर्वीच पाऊस थांबला होता, पण जोरदार वाऱ्याचा आवाज अजूनही ऐकू येत होता. ओल्या रस्त्यावर प्रकाश क्षीण वाटत होता. सुषमा बंद खिडकीसमोर हरवलेली उभी राहिली आणि काचेतून बाहेर बघत राहुलचा विचार करत होती. या हवामानात तो कुठे आहे माहीत नाही. खूप शांत, मनमोहक वातावरण होतं. ऋतूत एक ताजेपणा तर होताच, पण ऋतूचे सगळे सौंदर्य, आजूबाजूचे सगळे रंग हृदयाच्या ऋतूशी बांधले गेलेले असतात आणि त्यावेळी सुषमाच्या मनाचा ऋतू चांगला नव्हता. कधी विशाल टीव्हीवर गाणी ऐकत होता तर कधी बातम्या. तो रिलॅक्स मूडमध्ये होता. सुट्टी होती, मला खात्री होती. त्याने हाक मारली, सुषमा, उभी असताना काय विचार करत आहेस? काही नाही, फक्त बाहेर बघतोय, बरं वाटतंय. कीर्ती आणि समृद्धी किती दिवस येणार? बस, ते येणार आहेत. मी त्यांच्यासाठी काहीतरी बनवते, सुषमा म्हणाली आणि स्वयंपाकघरात गेली. सुषमा मुद्दाम स्वयंपाकघरात आल्या होत्या, राक्षसाचा सामना करण्यासाठी, की यावेळी त्याच्यात हिंमत नव्हती. त्याच्या डोळ्यात यावेळी फक्त राहुलची वाट पाहण्याची अस्वस्थता होती. सुषमा आणि विशालच्या लग्नाला वीस वर्षे झाली होती. यश आणि समृद्धी ही तरुण मुलं त्यांच्या अभ्यासात आणि मित्रमैत्रिणींमध्ये व्यस्त असताना सुषमाला तिच्या आयुष्यात पोकळी जाणवू लागली. विशालशी ती तिच्या एकटेपणाची चर्चा करायची. विशाल, तू पण खूप बिझी राहायला लागला आहेस, मुलंही बिझी आहेत. आजकाल मन कुठेच लागत नाही. शरीर घराबाहेरची सगळी कर्तव्ये पार पाडत राहतं, पण एक विचित्र वाटतं. ओसाड मन भरते जात. मी काय करू? विशाल स्पष्ट करतो, मला तुमचा मुद्दा समजला, पण पदासोबतच जबाबदाऱ्याही वाढत आहेत. कोणत्याही छंदातही तुम्ही तुमचे मन लावा. मला खूप एकटे वाटत आहे. कुणीतरी माझं ऐकावं, माझ्यासोबत थोडा वेळ घालवावा असं वाटतं. तुम्ही तिघेही तुमच्याच विश्वात हरवून बसता.
सुषमा, यात एकटेपणाचा काय अर्थ आहे? ते तुमच्या हातात आहे. तुम्हाला पाहिजे तेथे तुमचे विचार न्या. एकटेपणा बघितला तर तो तिथे नाही. आजकाल फरक एवढाच आहे की काही म्हातारे झाल्यावर एकटे पडतात, तर काही थोड्या लवकर. हे सत्य मनापासून स्वीकारले तर काही अडचण येणार नाही. आणि हो, तुम्हाला वाचनाची आणि लेखनाची खूप आवड होती. कॉलेजमध्येही तू लिहायचीस. आता वेळ मिळाला तर काहीतरी लिहायला सुरुवात करा. पण सुषमाला तिच्या एकाकीपणातून इतक्या सहजतेने मुक्त होणे अवघड वाटले. दरम्यान विशालने आपल्या प्रिय मित्राचा धाकटा भाऊ राहुल, जो रुरकीहून एम बी ए करण्यासाठी दिल्लीला आला होता, त्याला घरी येण्यास सांगितले आणि राहुलला भेटल्यानंतर सुषमा फुलली. वसतिगृहात राहण्याची व्यवस्था होऊ शकली नाही तेव्हा विजय विशालला फोनवर म्हणाला, मित्रा, त्याला जवळच कुठेतरी एक खोली घे, घरातल्या सगळ्यांची काळजी कमी होईल. विशालच्या सुंदर घरात पहिल्या मजल्यावर दोन खोल्या होत्या. एक खोली यश आणि समृद्धीची स्टडी रूम होती, दुसरी एक प्रकारची गेस्ट रूम होती. सर्वजण खाली राहत होते. काहीच समजत नसताना विशालने सुषमाशी चर्चा केली, राहुलला वरची खोली का देत नाही? तो एकटा आहे. तो दिवसभर कॉलेजमध्येच राहणार आहे. सुषमाला काही आक्षेप नव्हता. तेव्हा विशालने विजयला त्याची कल्पना सांगितली आणि म्हणाला, घरची गोष्ट आहे, तो इथे जेवण करेल, तो इथे आरामात राहील. विजयने कृतज्ञता व्यक्त केली आणि म्हणाला, ठीक आहे, त्याला पेइंग गेस्ट म्हणून ठेवा. विशाल हसला, काय बोलतोयस? तुझ्या भावासारखा, माझ्या भावासारखा. राहुल त्याची बॅग घेऊन आला. त्याच्या प्रसन्न स्वभावामुळे तो पटकन सर्वांमध्ये मिसळून गेला. तो आपल्या बोलण्याने सुषमाला इतका हसवायचा की सुषमा पुन्हा जिवंत झाली. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार यामुळे सुषमा संतुलित शरीराच्या मालक होत्या. राहुल तिला म्हणायचा, कोण म्हणेल की तू कीर्ती आणि समृद्धीची आई आहेस? ती मोठ्या बहिणीसारखी दिसते.
राहुल सुषमाच्या बनवलेल्या जेवणाची, तिच्या स्वभावाची, तिच्या सौंदर्याची प्रशंसा करायचा आणि वयाच्या चाळीसाव्या वर्षी एका तरुणाकडून तिची स्तुती ऐकून सुषमाला नवा उत्साह भरून आला. अनेक दिवसांपासून विशाल त्याच्या पदाच्या वाढत्या जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त होता. आता फक्त नाश्त्याच्या वेळेस प्रचंड जांभई येत असताना विशाल पटकन पेपर बघायचा आणि बॅग उचलून निघून जायचा. तो रात्री यायचा तेव्हा कधी बातम्यांमध्ये, कधी लॅपटॉपवर तर कधी फोनवर व्यस्त असायचा. सुषमा त्याच्या पुढे मागे फिरत राहिली. विशालने थोडा आराम करून तिचे बोलणे ऐकून घेतले. तिला तिच्या मनातील अनेक गोष्टी त्याच्याशी शेअर करायच्या होत्या, पण सुषमाला वाटले की विशालच्या जबाबदारीची प्रक्रिया थांबण्याचे नाव घेत नाही. एखाद्या हुशार अधिकाऱ्याच्या मुखवट्यामागे त्याची प्रेयसी कुठेतरी लपून बसली आहे असे त्याला वाटते. मुलांचा स्वतःचा दिनक्रम होता. घरी असला तरी तो मोबाईल किंवा टीव्ही किंवा अभ्यासात गुंतलेला असायचा. तिला मुलांशी बोलायचं असलं तरी अनेकदा दोन्ही मुलांचं लक्ष त्यांच्या फोनकडे असायचं. सुषमा एखाद्या उपेक्षित व्यक्तीसारखी उठून आपले काम करू लागली. आणि आता एकटीच ती राहुलचा विचार करू लागली. पण कोणाला विनाकारण कोणत्याही इशाऱ्याशिवाय माणसाच्या आत जागा मिळते हे त्या घटनेनंतरच जाणवते. सुषमाच्या बाबतीतही तेच झालं. राहुल आल्यावर विशाल आणि मुलांची वाढती व्यस्तता मनाचा एक रिकामा कोपरा भरल्यासारखं वाटू लागलं.